आज आम्ही आलोय कोकोला घेऊन गार्डन मध्ये थोडस त्याला खेळण्यासाठी. पिल्लू इकडे बघ, इकडे बघ, खेळायचंय तुला? खेळायचंय? खेळणार आहे तू? चला आता आपण खेळायला जाऊ, डाडाला येऊ दे. <laughs> Coco खेळायला आलाय झोका.
Coco झोका खेळायला आला, झोका खेळायला आला. वरती बघ, वरती बघ, मम्माकडे बघ.
Coco मजा आली हा कोकोला आता गार्डन मध्ये आज घेऊन आलो खेळायला भरपूर दिवसांनी.
अय्या कसं आहे? आवडतं तुला? आवडतं तुला खेळायला?
चल दुसऱ्या याच्यावर बसू आता, बस झालं हे.
चल दुसरीकडे जाऊ, चल चल.
चला चला. नाही नाही सोडत, तिकडे ते तिकडे जाऊ आपण, ती तिथे गोल गोल फिरतं ना ते, त्यावर घेऊन जा.
नाही म्हणतो. हा हा, पण आता इथून उठला पाहिजे ना.
चल पिल्लू, चल ना शोना.
चल Coco चल. बरं बरं, सॉरी सॉरी सॉरी.
हम्म, हम्म, हम्म. बापरे, हात सोडून परत त्या निमित्ताने हात तरी सुटला.
चला दुसरीकडे जाऊ. चल ये इकडे. उई, पडलं बापरे.
दुशम दुश.
परत करायचं.
आवडलं?
अरे बापरे, आता त्याच्यावरच जायचं त्याला.
खेळायचं आता, आताला घेऊन येत जावं लागेल मला वाटतं.
धाव धाव धाव. आ चला. इथे पण चांगलंच आहे, पण वाकडा वाटतो ना.
नको तो हा. चला आता कोकोच झालंय खेळून तिकडे, आता आम्ही याच्यावरती जातो खेळायला. म्हणजे आम्ही तिघं पण बसू शकतो असं है ना?
अरे रे, खराब आहे पुरा.
खराब आहे?
हो
अरे यार आपलं बॅड नशीब.
नको, हो खराब असेल.
तो पण खराबच असेल, जाऊ दे मग.
असू दे.
Coco बस झालं, जायचं घरी?
जायचं घरी का मंदिरात जायचं? Coco त्याला इथंच बसायचं. त्याला आवडलं बागेत यायला, खूप आवडलंय त्याला.
घेऊन येत जावं लागेल मग काय.
हो
तिथे चला प्रीतू समोरच्या याच्यावर
<laughs> कुठलेला वाटतं
बसा ना, मी येऊन बस. वाकडा आहे म्हणून बोलले मी.
नाही. ओके ठीक आहे.
ओके ना?
Coco छान आहे, छान छान आहे.
आवडलं?
मला झोक्यावर चक्कर येतात ना.
मग उतरा तुम्ही खाली आणि झोका द्या आम्हाला दोघांना.
बापरे, लयच बोलली. इथे चिखल आहे, माग जागा पण नाही झोका द्यायला.
ऑलरेडी लहान मुलं भरपूर बसलेत, त्यामुळे म्हटलं त्यांना पण डिस्टर्ब करायला बरं नाही वाटत.
हो खूप. त्या बदकावर बसव का? बदकावर नाही, त्या बदकावर.
कोण ते हलतं का बदक?
हो मग चल कोकोला तिथे बसव.
हा चला मग कोकोला बसत जाऊ. बसते ना बदकवर?
चल Coco.
चल.
आवडलंय का?
Coco आवडलं का तुला?
तुम्ही सोडा वर एकदा, सोडा वर एकदा.
आवडलं? अगं ते पडायची भीती वाटते. ते बघ, पाहिलं ना, असं आहे त्याचं लगेच तो लगेच त्याचे कारभार चालू करतो.
पकडा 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 पकडा. हम्म, लगेच मागे बघतो.
तेव्हा तेव्हा गोल गोल फिरतोय आता. तेव्हा.
तसंच फिरायचं प्रीतू, त्याला स्प्रिंग आहे खालून, हे बघा अशी स्प्रिंग आहे.
<laughs> हो ना, हो ना.
<laughs> हा, बघून हसतोय तो.
धर धर, हे सोडायचं नाही, सोडायचं नाही, पॅक पकडायचं. हा, very good, very good, very good.
सोडायचं नाही पिल्लू ते,
सोडायचं नाही बोललाय ना मी.
त्याला एका हाताने खेळायचंय.
अरे बापरे,
<laughs>
अरे बापरे.
बरोबर खेळतोय, त्याला माहिती कसं खेळायचं ते.
हो ना, मला माहिती आहे, पण भीती वाटते ना का, पहिल्यांदाच बसलाय तो. सेफ्टी ठेवतोय थोडी.
<laughs>
आवडलं तुला?
Coco रोज यायचं मम्मा इकडे आता शोना.
हा, रोज घेऊन येतो त्याला, पंधरा वीस मिनिटं तरी, अर्धा तास तरी.
तुम्हाला तुम्हाला वेडात काढतोय तो तसं.
<laughs> हो,
हा, तुम्ही घाबरायला पाहिजे म्हणून.
तसंच करतो तो, हसतो मला लगेच.
नाही नाही, तिला बघतोय कशी करते ती, तसं हिशोबाने करते.
हम्म, तेव्हा तेव्हा
<laughs> चला बस झालं.
चला.
हॅलो, ओय जायचं का घरी? झालं का?
हम्म,
ए शोना
तो नाही, तो बिझी आहे. <laughs> चल, जायचं का Coco? जायचं?
जायचं घरी?
अरे अरे, हळूहळू.
अरे पडशील.
बापरे, तू जरा जास्त उड्या मारतो. तेव्हा तेव्हा.
Jagnayache Deva लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. Jagnayache Deva लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. Jagnayache Deva लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. Jagnayache Deva लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
मंदिराचा जो परिसर आहे फार सुंदर आहे आणि खूप मन प्रसन्न करणार आहे खरंच. येऊन असं शांतता वाटली थोडीशी आणि खरोखर माइंड खूप डिस्टर्ब झालं आहे सध्या, तर थोडी शांतता हवी होती म्हणून आम्ही विचार केला चला थोडंसं मंदिरात पण जाऊन येऊ.
झाड झाड.
तर Coco खूप थकून आलाय, आज बाहेर गेला होता, त्याला आम्ही गार्डनमध्ये खेळायला घेऊन गेलेलो, खूप एन्जॉय केला त्याने, खेळला आणि त्याला बरं सुद्धा वाटलं. म्हणजे उतरायचं त्याला इच्छाच होत नव्हती, जसं झोक्यावरून पाळण्यावरून तो उतरत नव्हता, बट त्याला थोडंसं मनवून वगैरे कसं तरी आम्ही घेऊन आलो. आणि खेळल्यानंतरला बाळांना भूक लागते, मग मी काय त्याला दूध नाही पाजलं. आल्यावर मी बोललो चला थोडंसं पनीर चिला बनवू. तर ते मी कसं बनवणार आहे, तर मी हे बघा पनीर आणलंय आणि बेसन, भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे यामध्ये आणि खूप जास्त हेल्दी सुद्धा. बाळ आता थोडं थोडं फ्रेंच फ्राईज झालं, पनीर झालं, ह्या त्या गोष्टी थोडं थोडं तो चावून चावून खायला लागलाय. आज हे दो दोन दात आलेले आहेत इकडचे, हलकेसे येत आहेत, बट मागे मागे त्याला काही खाण्याची इच्छा होत नव्हती, कारण की हे दात येत आहेत म्हणूनच त्याचं रिझन होतं. पण आता ते थोडेसे बाहेर आले, त्याच्यामुळे मी बोलले उपाशी राहून काय होणार नाही, त्याला नवीन नवीन काहीतरी बनवून देऊ. त्याच्यामुळे मी आता पनीर चिला त्याच्यासाठी बनवते. बेसन, पनीर, कांदा, टमॅटो आणि हलकीशी मिरची पावडर, हलकीशी, कारण की तो गोड नाही खात, त्याला थोडंसं तिखट लागतं तेव्हा तो पटापट खातो पण, आणि त्याला काहीतरी चटकेदार चटाकेदार असं आवडतं खायला त्या गोष्टी, त्याच्यामुळे तो खूप प्रेमाने खातो. काल मी त्याला उपमा बनवला होता रात्रीला, तर मी थोडीशी त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकलेली, थोडंसं तिखट होतं बट गरम गरम मस्त त्याने पटापट खाऊन घेतलं. तर मलाही बरं वाटलं, कारण की कारण की पाच ते सहा दिवस झाले तो काहीच खात नव्हता आणि मी खूप टेन्शनमध्ये होतं, पण त्याचं कारण टीथ येणं हेच होतं आणि ह्या स्टेजमध्ये प्रत्येक बाळाचं होतंच हे समजलं मला. हे टमॅटो मी हे किसणीने किसून घेतलंय, कारण की ना त्याच्या तोंडात काही आलं का तो काढून टाकतो. आणि कांदासुद्धा मी चॉपिंग केलाय आणि थोडासा मी हे पण केलाय, म्हणजे ह्याच किसणीने थोडा घासलाय पण येतो, म्हणजे बारीक बारीक कण त्याला जे असे मोठे कण असले ते अडकायला नको, आणि मग म्हणून मी अशी बारीक बारीक पेस्ट केली. मिक्सरमधून एवढी छोटी पेस्ट निघाली नसती, त्याच्यामुळे मग मी किसणीने केले आणि बेस्ट आहे असं मला वाटलं. त्यानंतरला काल मी त्याला फ्रेंच फ्राईज बनवले होते, बटाटे थोडेसे कट करून वगैरे मस्त मी हलकेसे हलके म्हणजे सेवन्टी फाय पर्सेंट बॉईल केले होते आणि त्यानंतर त्याला कॉर्नफ्लॉवर लावून मी थोडेसे तुपामध्ये ते डीप फ्राय केले. डीप नाही म्हणजे थोडंसंच तूप टाकलं होतं कारण वाया नको जायला म्हणून, बट त्यांनी खाल्ले, थोडेसे खाल्ले, जास्त नाही खाल्ले, बट खाल्ले. चला थोडंसं पोटात गेलं म्हणून बरं वाटलं मला. आता मी त्याला बनवते पनीर चिला, ते तुम्ही बघा. तर मी तुम्हाला सांगितलं या किसणीने मी टोमॅटो आणि कांदा बारीक करून घेतला आहे, म्हणजे त्याला ना घशामध्ये काय अडकलं ना म्हणजे तर तो काढून टाकतो, जसं कांदा टोमॅटो मी जाड जाड केलं तर. आणि त्याच्यामुळे मी टोमॅटो शरीरात पण जाण्यासाठी, कारण तो काढून मी साईडला नुसतं चवीसाठी टाकू आणि काढून बाजूला ठेवू ते बेस्ट नाही, म्हणून मी बारीक किसणीने हे करून घेतलं आणि टोमॅटो मस्त हे केलं आहे आता स मस्त स्मॅश म्हणजे किसणीने पूर्ण छान बारीक केला आहे. आता मी तुम्हाला प्रोसिजर सांगते कसं करायचं आहे. तर पनीर घेते आता मी, छोटंसं त्याच्यापुरतंच बनवणार आहे मी, मला नाही करणार आहे. सो आता पनीर घेऊन मी तुम्हाला दाखवते काय करायचं ते. ही रेसिपी त्याच्यासाठी नवीन आहे कारण आज पहिल्यांदाच करते, बट काही ना काही वेगवेगळे ट्राय करण्याचा प्रयत्न करते जेणेकरून तो त्याला कोणती तरी टेस्ट आवडेल आणि खाईल. नेहमी वरण भात, उपमा, शिरा ह्या त्या गोष्टी खाऊन तो खूपच जास्त कंटाळलेला दिसतोय मला, म्हणून मी स्नॅक्स म्हणून रोज इव्हिनिंगला त्याने थोडं खायना की पण देते. परवाच्या दिवशी मी मखाणा त्याला तुपामध्ये रोस्ट करून दिलेला, त्याला ते खूप असं क्रंची क्रंची लागतं म्हणून त्याला खूप आवडलं. तर मी पहिले पावडर बनवून त्याला खीरमध्ये वगैरे भातामध्ये कशातही टाकून द्यायचे, बट मी आता विचार केला की नाही, त्याला असं असं खायला आवडते मग मी त्याला तुपामध्ये फ्राय करून दिला, तर तो खूप आवडीने खातोय आणि फिनिश पण झाले. आज डब्बा घासायला पण टाकलाय मी मखाणाचा. थोडाच तुकडा घेतलाय कारण की तो किती खातो आणि किती नाही हे मला माहीत नाही, त्याच्यामुळे फर्स्ट ट्रायल आहे, सो थोडंच घेतलंय. नाही खाल्लं संपवलं त्याने तर मी संपवेल. पनीर पण मी असं बघा किसणीने हे किसून घेतलंय पूर्ण, हे बघा असं मस्त सॉफ्ट झालं एकदम. मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हळद, हे कांदा टोमॅटोचं मी बारीक केलेलं ते कांदा आणि थोडंसं किसणीने किसलेला पण आहे, आणि हे टोमॅटो सुद्धा. आणि आता मी टाकणार आहे बेसन. आता हे सगळं मिश्रण मी पहिले असं हातानेच मिक्स करते, म्हणजे अंदाज येईल किती पाणी टाकायचं, कारण की आपलं कांदा आणि टोमॅटोचं ऑलरेडी पाणी झालेलं आहे म्हणून. खूप हेल्दी हे बाळांसाठी, त्यामुळे मी विचार केला की चला काहीतरी नवीन ट्राय करू आणि तुमच्यासोबत पण शेअर करू. भरपूर प्रमाणात प्रोटीन, दहीसोबत खाल्लं तर अजून छान. तसं तर बाळाला मी रोज दुपारी एक वाटी दही देते, दही त्याचं सगळ्यात जास्त फेवरेट आहे. तो स्वतःहून दही खायला माझ्याकडे येतो, स्वतःहून बोलतो, आ करतो आ.
माझ्याकडे फोन पकडायला काही विषय नाही आहे, त्याच्यामुळे मी काय केलं आहे, माझ्या हा मिठाचा डब्बा आहे त्याच्यावरती हे ठेवलं आहे मी माझं मोबाईल आणि सगळं मिश्रण एकत्र करते. बरं आहे मला डब्बा कामी आला तो. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चाखून थोडं बघू शकता, मीठ वगैरे काही ॲड करायचं तर करू शकता. सो हे थोड्या वेळ मी पाच मिनटं ठेवून देते आणि लगेच आपला गरम गरम चिला तयार करते. बघू आता Coco खातो की नाही. थोडेसे जिरेसुद्धा टाकले त्याच्यामध्ये, तुम्ही ऑप्शनल ॲड करू शकता किंवा नाही पण. तवा ठेवले इथे गरम करायला आणि आता मी बनवते. तूप टाकू शकता किंवा तेलामध्ये पण बनवू शकता, बट तूप हेल्दी आहे खूप बाळासाठी. बाळ बघा रडत होता. कमी गॅसवर ठेवलंय मी एकदम, कारण चांगला शिजला गेला पाहिजे बाळाला खायला घालायचं म्हणून. आमचं Coco आता खाण्यासाठी रेडी. एक्साइटेड. <laughs> कोकोचं स्नॅक्स रेडी झालेत. Coco happy? खायचं तुला? खायचं देऊ? आ देते देते. एक गोष्ट सांगू, मी हे टेस्ट केलं कारण बाळाला भरवण्या अगोदर मी नेहमी टेस्ट करत असते आणि मला एवढं जास्त आवडलं ना, खरंच तुम्ही एकदा घरी ट्राय करा, नाही आवडलं तर बोला. आणि कोकोला सुद्धा आवडलं, खातोय बघा. आवडला? बोल छान छान Coco, छान छान बोल. असं खेळता खेळता मी त्याला पूर्ण भरवलं आणि त्याने आवडीने खाल्लं पण.
And more. Technico employs the following coatings and processes to ensure the price.
Coco झालं पोट भरलं?
Technico delivers, whether you're ordering from our check.
<laughs> मित्रांनो तुम्हाला यकीन नाही येणार पण मी तुम्हाला खरं सांगते, कोकोला एवढं जास्त आवडलं ते की त्याचं जो मी त्याच्यासाठी जे बनवलेलं त्याने ते पूर्ण फिनिश केलं आणि तो आता ना ते छोटे छोटे कण त्याच्या प्लेटमध्ये राहिले ते उचलून उचलून केव्हाचं खातोय. माझं मन बिलकुल राहवलं नाही गेलं. मी म्हटलं चला अजून एक त्याला एक्स्ट्रा बनवून देऊ. सगळं झालं होतं कारण की एक त्याला बनवलं, एक उरलेला मी बनवलं. मी म्हटलं हा खाणार नाही म्हणून एकच त्याला बनवला आणि एक मी खाल्ला दुसरा मला. आता मी त्याला रिपीट बनवते. कसं आवडलं का तुला? हा हे बघा बघा मी पनीर घेतलंय, इथे मी रेडी करते सगळं आणि आता बनवून त्याला पटकन देते खायला, कारण त्याला खूप आवडलं. बाळ खायला लागलं ना म्हणजे कितीही मेहनत असू दे त्या गोष्टीला, बाळाने जेव्हा खाल्लं ना तर खूप खुशी होते कोणत्याही आईला. त्यामुळे मी विचार केला की चला बनवून देऊ. तुम्ही पण तुमच्या बाळासाठी एकदा हे बनवून बघा, खूप हेल्दी आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.